पुणे, बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघांसाठी महायुतीची महत्त्वाची बैठक होणार आहे. तिन्ही मतदारसंघामधील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची पुण्यामध्ये ही बैठक होईल. चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या या बैठकीमध्ये विविध मतदारसंघांचा आढावा घेतला जाईल. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, लोक जनशक्ती पार्टी, शिवसंग्राम या पक्षांचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित असतील अशी माहिती समजते. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून आपण अपडेट घेणार आहोत. ज्ञानेश्वर, कोण कोण नेमकं उपस्थित राहते बैठकीला आणि काय नेमकी चर्चा होऊ शकते?
आज पुण्यात महायुतीची लोकसभेच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाची बैठक आहे, ज्यामध्ये पुणे लोकसभा, शिरूर लोकसभा आणि बारामती लोकसभेचा आढावा घेतला जाणार आहे. या तीनही लोकसभा मतदारसंघातले जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत महायुतीतले, ते सगळे उपस्थित राहतील.
हम्म
मंत्री चंद्रकांत पाटील हे स्वतः या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून स्वतः आता काय लोकसभा मतदारसंघांमध्ये परिस्थिती आहे, काय काय उपाययोजना आखाव्या लागू शकतात, काय वातावरण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत.
हम्म
आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रातली यादी अजूनही जाहीर झालेली नाही. अशा परिस्थितीत मंत्री चंद्रकांत पाटील आज पुणे, त्यानंतर शिरूर आणि बारामती या लोकसभांचा आढावा घेणार आहेत आणि पक्षश्रेष्ठींना सद्यस्थिती लोकसभेच्या अनुषंगाने काय आहे त्याबाबतचा अहवाल देणार आहेत.
हम्म जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.